मी रमेश गुगळे, एच गुगळे पतसंस्थेचं चेअरमन. आजच्या काळामध्ये आपण विचार केला तर बचत ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही अगदी लहान होतो त्यावेळेस आमचे वडील पुण्यामध्ये खाजगी नोकरी करत होते. त्यांना केवळ ऐंशी रुपये पगार होता. त्यातूनही आमच्या आईने दहा रुपये बचत करून बाजूला पैसे ठेवीत होते आणि अडीअडचणीला त्यांना ते कामाला येत होते. ही गोष्ट माझ्या मनामध्ये अनेक वर्षापासून ठासून भरलेली होती की बचत ही गोष्ट अतिमहत्त्वाची आहे आयुष्यामध्ये. आपल्या अडचणीच्या वेळेला हेच काही ते आपल्याला मदतीला येऊ शकतं. त्यानुसार अनेक दृष्टिकोनातून ज्यावेळेस आम्ही पतसंस्था सुरू केली, अनेक योजना त्यामध्ये सुरू केल्या, ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा महिलांसाठी काम केलं, शैक्षणिकदृष्ट्या ज्यांना गरज आहे अशांसाठी काम केलं. परंतु फॅमिलीच्या बचतीसाठी म्हणून आपण एक वेगळं काहीतरी गोष्ट करावी असं सारखं मनामध्ये होतं. त्याच वेळेला गुजरातमधील इदर या ठिकाणचे अश्विनभाई पटेल यांची एक योजना ते करीत असलेली एक योजना वाचण्यात आली आणि त्यावरून प्रेरित होऊन आम्ही फॅमिली फंड म्हणून नावाची एक योजना सुरू करीत आहोत, ज्यामध्ये ते सर्व कुटुंब बचत करेल, परंतु ह्याचे अकाउंट हे सर्व कुटुंबातील लहान मुलगा मुलगी जे कोणी त्यांचे असतील त्यांच्या नावावर हा फंड राहील आणि त्यांच्याच नावावर हे पैसे जमा होतील. आम्ही प्रत्येकाला एक छोटं बॉक्स देणार आहोत, त्यामध्ये हे सर्वजण आपल्याला अनेक निमित्ताने किंवा आपल्या खिशामध्ये असलेली चिल्लर अगदी हे सर्वजण त्या फॅमिली फंडच्या डब्यामध्ये टाकतील. दर एक ते पाच तारखेला आमचे कर्मचारी त्या ठिकाणी येतील, पालकांच्या समोर डबा उघडला जाईल आणि तेवढी रक्कम आम्ही त्या मुलाच्या मुलीच्या अकाउंटला जमा करणार आहोत. ती रक्कम त्यांची व्याजासह त्यांना काही दिवसानंतर मिळेल आणि अगदी लहानपणापासूनच बँकिंग, बचत या गोष्टीचं त्यांना महत्त्व समजेल आणि हाच त्यांचा स्वभाव पुढे बनत राहील. हीच गोष्ट ती पुढे करीत राहतील, ही ह्यामागची भावना आहे. तरी मला निश्चित वाटतं की आम्ही ही योजना सांगण्यासाठी सर्व पालकांना आवाहन करीत आहोत. त्याचबरोबर आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाणार आहोत, त्या ठिकाणी त्यांना मग हे सर्व सांगणार आहोत आणि या प्रकारे ब मुलांना बचतीची सवय लागण्याच्या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न राहील. मला खात्री आहे तुम्ही सर्वजण आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे सपोर्ट करा.